मुख्यमंत्री फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर, गृह विभागाच्या बैठकीला राहणार उपस्थित. बैठकीनंतर सपत्नीक प्रयागराजच्या महाकुंभमेळ्यात जाणार. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आज नाशिक दौऱ्यावर, आभार दौऱ्यातून मतदारांचे मानणार आभार. कुंभमेळ्यासंदर्भात बैठक घेणार, तर काही पक्षप्रवेशही होण्याची शक्यता. मोदी ट्रम्प बैठकीत अनेक महत्त्वाच्या सकारात्मक चर्चा. सव्वीस अकराचा दहशतवादी तहव्वूर राणाला अमेरिका भारताकडे सोपवणार. द्विपक्षीय बैठकीत ट्रम्प यांचं आश्वासन. सुदर्शन घुलेची आज पोलीस कोठडी संपली. केज कोर्टात हजर केलं जाणार. दोन दिवस केज पोलीस ठाण्यात घुलेची चौकशी. एकोणीस फेब्रुवारीला जय भारत जय शिवाजीचं आयोजन करा. पदयात्रा आयोजित करण्याच्या केंद्र सरकारच्या सूचना. शिवजयंतीच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील शिवप्रेमींना संबोधित करणार. सिडकोच्या सव्वीस हजार घरांची शनिवारी लॉटरी. अर्जदारांना ऑनलाईन निकाल पाहता येणार. सिडकोच्या माझे पसंतीच्या घरासाठी लॉटरी जाहीर. डीएचएफएलचे प्रवर्तक धीरज आणि कपिल वाधवान यांची जामिनावर सुटका. येस बँक गैरव्यवहार प्रकरणी चार वर्षांपासून कारागृहात. खटला अद्याप सुरू झालेला नसल्याचा निर्वाळा देत जामीन.